नमस्कार. माझी आई रोज माझ्या बहिणीला कुठेतरी पाठवायची, हे मला लहानपणी समजायचं नाही. मी एक फक्त 8 वर्षांची होते तेव्हा आई दररोज ताईला आवरून द्यायची. नवी साडी, ओठांना गडद लाली, डोळ्यात काळं काजळ, केसांना गजरा. हळूच कानात सांगायची, "शिस्तीत राहा हं, नीट बोल, तो माणूस फार श्रीमंत आहे." मी ताईकडं पाहायचे. तिच्या चेहऱ्यावर हसू नसायचं, पण ती काहीच न बोलता फक्त हळू माझ्या कपाळावर एक किस देऊन बाहेर पडायची. घड्याळाचे काटे पुढे सरकायचे. सूर्य मावळायचा. मी खिडकीतून बाहेर पाहत राहायचे. आई काहीशा तणावात बसून कपाळाला हात लावून विचारत असायची, "कधी येईल रे रुपाली?" ती स्वतःशीच बोलायची. रुपाली माझी माझी मोठी बहीण, गोरीपान, लांब केसांची, शांत स्वभावाची, बोलायला फारच गोड. ती शिकलेली आठवीपर्यंत. पुढचं शिक्षण आईनं थांबवलं. "खर्च पुरत नाही गं," असं ती म्हणायची. पण मला हे सगळं समजत नव्हतं. ताई कामाला जाते असं सांगितलं जायचं, पण माझ्या लहान डोक्याला असं का वाटायचं की हे काम काही वेगळंच आहे? त्या एका रात्री त्या दिवशी खूप उशिरा आली. आईनं दार उघडलं आणि ती अशीच आत आली. केस विस्कटलेले, ओठ सुजलेले, डोळे पाणावलेले. मी झोपेच्या अवस्थेत, पण मला तिचा स्पर्श जाणवला. तिनं माझ्या शेजारी येऊन माझ्या केसांतून हात फिरवला. ती थरथरत होती. मी हळूच विचारलं, "ताई, तू रडतीस का?" ती काहीच बोलली नाही. फक्त मला कवेत घेऊन म्हणाली, "तू नको रे मोठी होऊ." त्या वाक्याने माझ्या छोट्या हृदयात काहीसं पाझरलं. अजूनही मला आठवतं तिचा स्पर्श, तिचा अश्रू आणि तिचा रडवलेला आवाज. कसं सुरू झालं हे सगळं? आई शकुंतला, बाबा गेले तेव्हा मी बाळ होते. रुपाली 10 वर्षांची. आईवर आभाळ कोसळलं होतं. पण ती थांबली नाही. तिनं घर चालवायला सुरुवात केली. लोकांच्या घरी धुणी, भांडी, स्वयंपाक. सकाळपासून संध्याकाळपर्यंत आई धावत असायची, पण तरीही पुरत नव्हतं. किराणा, औषधं, आमची शाळा, काहीच जमत नव्हतं. एक दिवस आईनं ताईला थेट समोर बसवलं. "हे बघ, आपण गरिबीत जन्मलो, पण तू असंच नुसतंच बसून राहिलास तर काहीच होणार नाही. श्रीमंत लोक आहेत जे आपली मदत करतील." रुपाली गप्प होती. फक्त मान डोलावली आणि त्या दिवसापासून ती कामावर जायला लागली. तिचं सौंदर्य, तिचा शाप. रुपाली खरोखरच सुंदर होती. पांढऱ्या केसांमध्येही तिला पाहून लोक थबकायचे.
पांढऱ्या साडीमध्येही तिला पाहून लोक थबकायचे. आईला हे ठाऊक होतं आणि तिनं त्याचा उपयोग करायला सुरुवात केली. रोज सकाळी ती ताईला तयार करून एकाच वाक्यात धाडायची, "सोपं आहे, बोलायचं कमी, बघायचं लक्षपूर्वक, आणि घरासाठी हे विसरू नको." ते दिवस, ते सगळं माझ्या लहान वयात डोकं वर काढायला लागलं होतं. माझी ताई कामावर जायची नाही. आई तिचा सौदा करत होती, पैशासाठी, आमच्यासाठी, माझ्या शाळेसाठी, आणि रोज त्या पैशातून आमचं पोट भरत होतं. पण ताईचं अंतरंग रोज झिजत होतं. तिच्या आत्म्याचं मरण. एक दिवस आईनं ताईवर ओरडली, "काय उपयोग तुझ्या गोऱ्या चेहऱ्याचा? एवढंसुद्धा आणता येत नाही?" रुपाली काहीच बोलली नाही. डोळ्यात अश्रू होते. तिनं एक नोटांची गड्डी आईसमोर ठेवली आणि माझ्या खोलीत आली. माझ्या पलंगाजवळ बसून ती म्हणाली, थोडा वेळ शांत राहिली. मग हळूच म्हणाली, "सानिका, एक सांगू? कुणी जर आपल्या आत्म्याची किंमत लावली, तर आपली नजर स्वतःला द्यायची थांबवतो." माझ्या लहान वयाला हे कळलं नाही. पण आज मोठी झाल्यावर ते शब्द डोकं पोखरत राहतात. शेवटचा दिवस आणि एक चिठ्ठी. त्या दिवशी ताई उठलीच नाही. आई चहा घेऊन तिच्या खोलीत गेली तर तिथे एक चिठ्ठी होती. "सानिकासाठी जगायचं वाटायचं, पण आता तिची नजरही तिला घाण वाटते. म्हणून मी चालले कुठेतरी, जिथे शरीरावर किंमत नसेल." ती चिठ्ठी वाचून आई काहीच बोलली नाही. तिनं फक्त ती पांढरी चादर उचलून ताईच्या उशाशी ठेवली. त्या संध्याकाळी रेल्वे रुळावर एका मुलीचं प्रेत सापडलं. चेहरा खराब झाला होता, पण तिच्या हातातली लाल पट्टी मी ओळखली. ती रुपाली होती. माझी ताई. त्या दिवशी आई रडली नाही. पण तिच्या डोळ्यांत एक अनोळखी शांतता होती. मी तिच्याशी खूप दिवस बोलले नाही. आता ती म्हातारी झाली, एकटी राहते आणि बोलत पण नाही. पण तिनं रुपालीसाठी जो निर्णय घेतला, तो मला आजही झोंबतो. आईनं माझं आयुष्य वाचवलं, पण माझ्या बहिणीचं अस्तित्व गहाण ठेवलं. आज मी मोठी आहे. मी सामाजिक कार्यकर्ती आहे. मी तशा मुलींसाठी काम करते जी रुपालीसारख्या होऊ नयेत. पण माझ्या कामाच्या प्रत्येक दिवशी मला ताई आठवते. तिचा शांत चेहरा, तिचे थरथरते हात, तिची शेवटची चिठ्ठी. रुपाली गेली, पण तिचं प्रेम अजून माझ्या श्वासात आहे. आईचा चेहरा अजूनही माझ्या डोळ्यापुढे असतो, प्रश्नांनी भरलेला. आईचा सौदा फक्त शरीराचा नव्हता, तो एका मुलीच्या आत्म्याचा व्यापार होता.